नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एका नवीन बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर खास बघा, गौरी गणपतीसाठी ही बाही डिझाईन शिवलेली आहे. तर किती छान बाही शिवून इथं मी तयार केलेली आहे बघा. तर हा अस्तरचा कपडा असा सेंटरमधून फोल्ड करून घेतलेला आहे. बाही लांबी टाकायची आहे 9 इंच आणि 1 इंच जास्त घ्यायचं आहे बघा. आपल्याला लांब बाही शिवत असताना मी इथं 1 इंच जास्त घेतले, तर वरच्या बाजूला अर्धा इंच जाणार आहे आणि खालच्या बाजूला अर्धा इंच जाणार आहे. बाही घडी घेतलेली आहे 8 इंच आणि खालच्या साईडलाही बरोबर 10 इंच घ्यायचा आहे आणि असा एक ही बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बघा. तर इथं खालच्या साईडला कमी करायचं आहे 3 इंच. इथं 3 इंच कमी करून घेतल्याच्या नंतर दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर मी इथं 5 इंच घेतलेला आहे आणि 2 इंच मार्जिनसाठी जास्त घेतलेला आहे. तर बघा, इथं 1.5 इंच उभ्यामध्ये घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूला 1 इंच घ्यायचा आहे. बघा, वरच्या साईडला इथं मी 1 इंचावर एक टीक केलेली आहे आणि असा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मागचा आकार दिल्यानंतर लगेचच समोरचा आकार द्यायचा आहे. बघा, मागचा आणि पुढचा आकार देऊन इथं मी बाही कट करून घेणार आहे. तर पुन्हा बाही कट करून झाल्यावर इथं डिझाईनसाठी बाहीच्या सेंटरमध्ये माप टाकायचे आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मी इथं साध्या आणि सोप्या पद्धतीने डिझायनर बाही कशी शिवून इथं तयार केलेली आहे. तर सेंटरला कट देऊन घ्यायचा आहे. आता बाहीवर डिझाईन करण्यासाठी बघा, सेंटरपासून मी वरच्या बाजूने माप टाकलेलं आहे. तर 4 इंचावर हे माप टाकलेलं आहे. आडव्यामध्ये 2 इंच घ्यायचं आहे. इथंही तिरपी रेष ओढून घ्यायची आहे आणि हा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी साडीतल्या कपड्यापासून ही डिझाईन तयार करायची आहे बघा. तर इतकी सुंदर डिझाईन होणार आहे. तर प्रत्येकालाच आवडणारी ही ब्लाऊज डिझाईन आहे. तर इथं काय करायचं आहे, आता मेन फॅब्रिक घ्यायचा आहे, म्हणजे ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे इथं मी, आणि त्यावर ही बाही ठेवायची आहे आणि बरोबर कपडा कट करून घ्यायचा आहे. लांब बाहीचे माप मी अस्तरवर टाकलेले आहेत आणि अस्तरवरच माप टाकून बाही कट करून घेतलेले आहे. तर मेन फॅब्रिकवर बघा, साईडने थोडंसं मी थोडासा कपडा सोडलेला आहे आणि हा काटपदर साडीतला ब्लाऊज आहे. मैत्रिणींनो, या ब्लाऊजवरची साडी इतकी मऊसूत आहे की अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे. तर बघा, इथं मी वरच्या साईडला जो अस्तरचा कपडा कट करून घेतलेला होता डिझाईनसाठी, तर त्याच्या साईडने उगू थोडंसं अंतर घेऊन इथं शिवून घेतलेलं आहे. बघा, किती कमी कपडा धरलेला आहे मी शिवणामध्ये. तर समोरच्या साईडने शिवत असताना अर्धा इंच अंतर हे शिवणामध्ये जाऊ द्यायचं आहे.
आणि बाही शिवत असताना व्यवस्थित काळजीपूर्वक शिवायचे आहे, नाहीतर साईडने पूर्णच अस्तर जोडून तुम्ही बाही पलटी करायला जाचाल, असं करायचं नाही. तर वरच्या साईडला मी फक्त इथं एवढं शिवून घेतलेलं आहे बघा. एवढा जो कपडा कट करून घेतलेला आहे इथंच एवढं शिवलेलं आहे आणि याला कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ. आणि जिथं त्रिकोण आलेला आहे त्या सेंटरलाही एक कट द्यायचा आहे आणि या बाहीला आता सरळ करून घ्यायचं आहे बघा. तर याला मी सवाशी करून घेतलेलं आहे. तर अगोदर वरच्या बाजूने जिथून शिवून घेतलेलं होतं त्याच ठिकाणी दाब टीप द्यायचे आहे आणि कोपऱ्यात आल्यानंतर सुई खालीच ठेवून कपडा वळवून घ्यायचा आहे. म्हणजे जसा आपण आकार दिलेला होता सेम त्याच पद्धतीने इथं आकार छान दिसेल. आता वरच्या बाजूला शिवून झाल्यावर खाली इथं एक टीप देऊन घ्यायची आहे आणि पुन्हा साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे बघा. माझ्या गोड ताईंनो, खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला ही डिझायनर बाही इथं मी कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. तर कोणालाही जमेल अशी ही बाही डिझाईन आहे. बघायला आपल्याला कुठलीही बाही अवघडच वाटते, पण शिवायला बसलं तर इथं काहीच अवघड नाही. तर इथं साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे बघा. किती साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही बाही कशी शिवायची आहे ती स्टेप बाय स्टेप इथं मी सांगितलेलं आहे. तर साईडने उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. दोन्ही साईडला उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे. साडीतल्या कपड्यापासून मी इथं बाहीवर डिझाईन केलेली आहे बघा. तर याला इथं बघा असा आकार दिलेला आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही गोलही आकार देऊ शकता. हा साडीतला कपडा आहे. याच्या सेंटरपासून मी 1.5-1.5 इंचावर एक एक ती करत आहे बघा. तर दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने अशा खुणा करून घ्यायच्या आहेत. आता सेंटरमध्ये बघा हे जे प्लेट आहे ते एकावर एक इथं ठेवायचे आहेत. फक्त खालच्या साईडलाच हे एकावर एक ठेवायचे आहेत आणि वरच्या बाजूला ते थोडेसे अर्धा अर्धा इंच अंतरावर असे शिवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर अशीच बाही जर हाफ बाहीवर जर शिवायची असेल तर त्यावरही तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने ही बाही डिझाईन शिवू शकता. तर तुम्हाला हाफ स्लीव जर बघायची असेल तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्हाला तिथे जाऊन बघायचं आहे. शॉर्ट बाहीलाही अशी तुम्ही डिझायनर बाही करू शकता. तर बघा किती छान खालच्या साईडचे प्लेट आलेले आहेत. तर आता वरच्या साईडच्या अशा अंतरानं प्लेट टाकायचे आहेत बघा. तर दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने प्लेट शिवून घ्यायचे आहेत.
या प्लेटावर इथे एक टीप टाकून घ्यायची आहे. जर प्लेटावर टीप टाकून ही प्लेट जर फुगीर दिसत असतील तर त्या ठिकाणी एक टाचणी लावून घ्यायची आहे तिथं. तर बघा या पद्धतीने इथं मी एक टाचणी लावून घेत आहे इथं. असं जर तुम्ही ही डिझाईन या पद्धतीने जर शिवला तर तुमची डिझाईन कुठेही चुकणार नाही. तर आता दुसऱ्या साईडनेही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. अशी प्लेट टाकायचे आहेत, प्लेट टाकून त्याच्यावर शिवून घ्यायचं आहे. बघा तर दोन्हीही साईडला इथं मी शिवून घेतलेलं आहे. अगोदर शिवलेली बाही इथं ठेवायची आहे, व्यवस्थित बाही ठेवायची आहे ही. आणि हा कपडा ठेवून बघायचा आहे. बघा बरोबर इथं हे प्लेट टाकून घेतलेले आहेत. साईडने थोडंसं उरलेलं आहे तर ते दोन्हीही साईडला शिवणामध्ये गेलेलं आहे. तर साईडने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. बघा दोन्हीही साईडचे प्लेट एका ठिकाणी आलेले होते तर ते सेंटरमध्ये आले पाहिजे. साध्या आणि सोप्या पद्धतीने ही बाही डिझाईन शिवून इथं मी दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, ही बाही डिझाईन त्या ताईंना खूप आवडली आहे. त्यांनी हीच बाही डिझाईन शिवा म्हणून असं मला सांगितलेलं आहे. तर मी त्यांच्या मनावरचीच ही बाही डिझाईन इथं शिवून तयार केलेली आहे. इथं आपली डिझायनर बाही शिवून तयार झालेली आहे. वरच्या साईडला बाहीचा थोडासा कपडा जास्त दिसत आहे म्हणून मी इथं टीप टाकून वरच्या साईडचा कपडा कट करून घेणार आहे. तर बघा बाही बरोबर ही इथं डिझाईन छान अशी तयार झालेली आहे. तर आता याच्या साईडने मी एक याच कलरची पोपटी कलरची लेस इथं लावून घेणार आहे. बघा तर लेस शिवत असताना हे जे पान आहे ते बाहेरच्या साईडने मी येऊ देणार आहे आणि असं सरळमध्ये शिवत आल्यानंतर जिथं डिझाईनचा कोन आहे त्या ठिकाणी मी लेस थोडीशी इथं मुडपून घेतलेली आहे. तर एक वेळेस टीप टाकल्यानंतर अनेक वेळेस या लेसवर टीप टाकायची. ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला ही बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. साडीतल्या कपड्यापासून इतकी सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर साडीतला कपडा नसेल तर तुम्ही ब्लाऊजच्याच कपड्यापासून ही अशी सुंदर डिझाईन तयार करू शकता. तर बघा अंगात ब्लाऊज घातल्यानंतर ही याची बाही इतकी सुंदर दिसणार आहे. तर तुम्हाला इथं थोडक्यात ही बाही इथं शिवून दाखवते. तर शिवल्यानंतर या बाहीचा लुक कसा दिसणार आहे बघा. तर व्हिडिओला लाईक केल्यानंतर खाली एक हाईप करायचा आहे.
बघा इथं अशी ही बाही डिझाईन शिवून तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही बाही डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.